सर्वांना नमस्कार. आज भगवान श्री रामकृष्ण परमहंस यांचं पुस्तक मी वाचणार आहे. याचे लेखक आहेत रामकृष्ण दास. भगवान श्री रामकृष्ण परमहंस. धार्मिक कुटुंब. पश्चिम बंगालमधील कलकत्ता शहराच्या पश्चिमेस सुमारे शंभर किलोमीटर अंतरावर देरे नावाचे खेडेगाव आहे. तेथे खुदिराम चट्टोपाध्याय नावाचे एक ब्राह्मण आपली पत्नी चंद्रमणी देवीसोबत राहत होते. दोघेही खूप धार्मिक व ईश्वरभक्त होते. देरे गावात रामानंद राय नावाचा एक दुष्ट जमीनदार होता. एकदा त्याने खुदिरामांविरुद्ध खोटी फिर्याद केली. त्यात तो जिंकला आणि मग त्याने खुदिरामांचे वडिलोपार्जित घर, जमीन जुमला व इतर संपत्तीचा लिलाव करून घेऊन ते सारे बळकावले. कामारपुकूर येथे सुखलाल गोस्वामी नावाचे खुदिरामांचे मित्र होते. या संकटाच्या वेळी त्यांनी खुदिरामांना आपले कुटुंब घेऊन कामारपुकूरला बोलावले. म्हणून चंद्रमणी देवी, मुलगा राजकुमार व मुलगी कात्यायनी यांना घेऊन ते तेथे गेले. मित्राने त्यांना घर व थोडी शेतजमीन दिली. शेतीत तांदूळ पिकायचा, तो ह्या कुटुंबास वर्षभर पुरे. शिवाय आल्या गेल्या पाहुण्यांसाठीही पुरेसा होई. खुदिरामांना दृष्टांत होतो. इसवी सन अठराशे पस्तीसमध्ये खुदिराम गयेला तीर्थयात्रेनिमित्त गेले. तीर्थयात्रा व पितरांना पिंडदान केल्याने ते अतिशय आनंदात होते. रात्री त्यांच्या स्वप्नात भगवान गदाधर आले व म्हणाले, खुदिरामा, तुझ्या भक्तीने मी खूप प्रसन्न झालो आहे. तुझा पुत्र होऊन मी तुझ्या घरी येईल, तुझी सेवा घेईन. खुदिरामांचा आनंद गगनात मावेना. परंतु आपल्या गरिबीची आठवण येऊन ते म्हणाले, प्रभो, मी दरिद्री माणूस, आपली सेवा कशी करू शकेन? त्यावर भगवान अधिकच प्रसन्न होऊन म्हणाले, भिवू नकोस, तू मला जे देशील त्यानेच मी खुश राहीन. माझी इच्छा पुरविण्यास नाही म्हणू नकोस. चंद्रमणी देवींना दि झालेले दिव्य दर्शन. खुदिरामांच्या घराजवळ योगी जातीच्या लोकांचे शंकराचे देऊळ होते. एकदा ह्या शिवमंदिरासमोर चंद्रमणी देवी धनी लोहारणीशी बोलत उभ्या होत्या. एकाएकी त्यांना महादेवाच्या पिंडीतून एक दिव्य ज्योती बाहेर पडताना दिसली. हळूहळू त्या ज्योतीच्या प्रकाशाने सारे देऊळ भरून गेले. नंतर त्या ज्योतीच्या लाटाच लाटा त्यांच्याकडे झेपावल्या व शेवटी ती ज्योती चंद्रमणी देवींच्या शरीरात शिरली. त्यामुळे भिवून जाऊन त्या बेशुद्ध होऊन पडल्या. खुदिराम गयेहून परत आल्यानंतर दोघांनीही आपापला अनुभव एक दुसऱ्याला सांगितला. असे जर काही पुढे घडले तर कुणाजवळही त्याबद्दल बोलू नको, असे खुदिरामांनी त्यांना प्रेमपूर्वक बजावले. यानंतर चंद्रमणी देवींना वरचेवर दर्शने होऊ लागली. त्यांचे रूप बदलले, स्वभावातही बदल झाला.
गयाधामीचा गजाधर अवतरला. सतरा फेब्रुवारी अठराशे छत्तीस, बुधवारचा दिवस, फाल्गुन शुद्ध द्वितीया, पहाटेची वेळ, अरुणोदय झाला होता. पूर्वेकडील आकाश लाल झाले होते. बागाबागातून फुले उमलली होती. मंद सुगंधित वारा वाहत होता. सूर्योदय होण्यास थोडा उशीर होता. अशा मंगळवेली चंद्रादेवींना मुलगा झाला. स्वप्नात दिसले त्याप्रमाणे गयाधामीचे भगवान गदाधरच आपल्या घरी आले आहेत असे खुदिरामांना वाटले. म्हणून त्यांनी मुलाचे नाव गदाधर ठेवले. लाडाने त्याला हाक मारत गदाई. गदाधराचे शिक्षण. गदाई दिसायला अतिशय गोड होता. गावातील सारे लोक त्याला बघावयास येत. एक वेळ पाहिले तरी त्याला पुन्हा पुन्हा बघावेसे वाटे. गदाई मोठा होऊ लागला, खोड्या करू लागला, पण तो बुद्धिमान व प्रतिभावान आहे हे खुदिरामांच्या लक्षात आले. ते त्याला मांडीवर बसवून रामायण, महाभारत व पुराणातील गोष्टी सांगत. देवादिकांची स्तोत्रे म्हणून दाखवीत. फक्त एकदाच ऐकून त्या साऱ्या गोष्टी गदाईच्या लक्षात राहत असत. खुदिरामांच्या जवळच लहाबाबू नावाच्या जमीनदारांची एक शाळा होती. गदाई त्या शाळेत जाऊ लागला. त्याला लिहिणे वाचणे चांगले येऊ लागले. मात्र पाढे पाठ करणे आणि अंकगणित शिकणे त्याला आवडत नसे. आकडे, हिशोब पाहिले की त्याचे डोळे गळगळ फिरू लागे. पुष्कळ प्रयत्न केले तरी या गोष्टी त्याला कुणी शिकवू शकला नाही. जी गोष्ट पटत नसे ती त्याच्याकडून कोणीही करून घेऊ शकत नसे. शाळेत जात असला तरी त्याचे खोड्या करणे थांबले नाही. कधी कधी शाळेत न जाता हा मुलगा मित्रांसह भुतीरखाल नावाच्या नाल्याजवळ जात असे, तर कधी माणिकराजाच्या आमराईत जाऊन खेळत असे. गावच्या कुंभाराकडे तो नेहमीच जायचा. त्याच्याशी गट्टी जमवून त्याच्याजवळून चिकणमाती घेऊन तो देवादिकांच्या मूर्ती तयार करीत असे. हळूहळू तो सुंदर मूर्ती तयार करू लागला. या साऱ्या गोष्टींबद्दल खुदिराम त्याला काही बोलत नसत. गदाधराला पहिल्यांदा भावसमाधी लागते. गदाई सहा वर्षांचा झाला. तो निरोगी होता. सर्वांचा आवडता होता. ज्येष्ठ आषाढाचे दिवस होते ते. एके दिवशी त्याने लहानशा टोपलीत चुरमुरे घेतले व नेहमीप्रमाणे फिरायला निघाला. चुरमुरे खात खात शेताच्या धुन्यावरून तो चालला होता. एवढ्यात अचानक एक लहानसा काळा ढग आकाशात तरंगत आला. थोड्याच वेळात पांढऱ्या शुभ्र बगळ्यांची रांग कुठून तरी आली आणि त्या ढगासमोरून उडत जाऊ लागली. निसर्गाचा तो देखावा इतका सुंदर, अतिमोहक होता की तो पाहता पाहता गदाधरास खूप आनंद मिळाला. त्याचे भान हरपले आणि तो खाली पडला. चुरमुरे इकडे तिकडे विखुरले. लोकांना तो दिसल्यानंतर त्यांनी त्याला घरी आणले. हीच होती त्याची पहिली भावसमाधी. शुद्धीवर आल्यावर त्याला दिसले की आपली आई काळजी करीत आहे. तेव्हा तो तिला म्हणाला, मला आजार बिजार काहीही झालेला नाही. तो सुंदर देखावा पाहूनच मला असं झालं. गदाधराची दुसरी भावसमाधी.
कामारपुकूरपासून उत्तरेला साडेचार किलोमीटरवर अनुड नावाचे गाव आहे. त्या गावात विशालाक्षी देवीचे मंदिर आहे. देवी फार जागृत आहे. एके दिवशी नवस फेडण्यासाठी गावातील काही स्त्रिया त्या देवीच्या दर्शनासाठी जात होत्या. जाता जाता त्या आपसात देवीच्या कहाण्या सांगत होत्या, भजने गात होत्या. आठ वर्षाचा गदाईसुद्धा त्यांच्याबरोबर जात होता. आपल्या गोड आवाजात भजन म्हणता म्हणता मध्येच तो एकाएकी थांबला. त्याचे अंग ताठ झाले, डोळ्यांतून आसवे वाहू लागली, त्याची शुद्ध हरपली. तो शुद्धीवर यावा म्हणून कोणीतरी त्याच्या डोक्यावर पाणी ओतले, तर कुणी पदराने वारा घालू लागल्या. पण गदाई शुद्धीवर आला नाही. शेवटी धर्मदास लहानची मुलगी प्रसन्नमयीने सुचविले की देवीचीच प्रार्थना करूया, कारण त्याच्या अंगात देवीच आली असेल. सर्व स्त्रियांनी मनापासून देवीची प्रार्थना केल्यानंतर काही वेळाने गदाई खडबडून जागा झाला. गदाधराचे वचनपालन. गदाधर नऊ वर्षाचा झाल्यावर त्याचे वडील बंधू राजकुमार यांनी त्याची मुंज करायची ठरवली. मुंजीच्या वेळी गदाधराने आपल्याकडून प्रथम भिक्षा घ्यावी अशी एकदा इच्छा धनी लोहारणीने त्याला बोलून दाखविली होती. गदाई त्याला कबूल झाला होता. तेव्हापासून ती पैसा अडका जमवू लागली व गदाईच्या मुंजीची वाट पाहू लागली. मुंजीचा मुहूर्त ठरल्यावर गदाईने ही गोष्ट राजकुमारांना सांगितली. त्यांच्या कुटुंबात कुळाचाराप्रमाणे बटूला भिक्षा देऊन त्याची भिक्षा माता होण्याचा अधिकार ब्राह्मण स्त्रियांनाच होता. म्हणून राजकुमार ही गोष्ट मानण्यास तयार नव्हते. पण गदाईही आपले वचन दिलेले पाळण्यावर ठाम होता. तो म्हणाला, असं असेल तर मला मुंजच करून घ्यायची नाही. धर्मदास लहा व इतरांनी रा राजकुमारांची समजूत घातल्यानंतर गदाईची अट मान्य करण्यात आली. मुंजीत धनी लोहारणीने गदाईस प्रथम भिक्षा घातली. तिला खूप आनंद झाला. आपण आपले वचन पाळले म्हणून गदाईसुद्धा खुश होता. गदाधराला तिसऱ्यांदा भावसमाधी लागते. तो दिवस होता महाशिवरात्रीचा. शिवमंदिरासमोर शिवाचे नाटक करण्याचे ठरले. पण ऐनवेळी शिवाचे काम करणारा मुलगा आजारी पडला. काही लोकांनी त्या कामासाठी गदाईचे नाव सुचविले. गदाई तयार झाला. नाटक सुरू झाले. शिवाच्या कामाची वेळ आली. गदाई शांतपणे सावकाश चालत चालत मंचावर येऊन उभा राहिला. कमरेला व्याघ्रचर्म, मस्तकावर जटा, गळ्यात व दंडांना रुद्राक्षाच्या माळा, हातात त्रिशूळ व डमरू. जणू काय साक्षात शंकरच समोर प्रगट झाले होते. रंगभूमीवर शंकराच्या स्तुतीचे गायन सुरू झाले. गदाईच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. त्यांच्या तोंडातून शब्द फुटेना. शिवाचा विचार करता करता त्याचे देहभान हरपले. कोणी कोणी म्हणतात की या अवस्थेत तो तीन दिवस होता.
कामारपुकूरहून कलकत्त्याकडे. कामारपुकूर गावात राहून होणाऱ्या कमाईत घरातील खर्च भागेना म्हणून राजकुमार काही वर्षांपूर्वी कलकत्त्याला गेले होते. कलकत्त्यातील झामापुकूर भागात त्यांनी संस्कृत पाठशाला काढली होती. तिथे मुलांना संस्कृत शिकवीत व काही घरी देवपूजा करीत. अधूनमधून ते कामारपुकूरला यायचे. गदाधराचे शिक्षणाकडे मुळीच लक्ष नाही हे पाहून त्यांनी त्याला आपल्याजवळ ठेवून शिकविण्याचे ठरविले. गदाधर आल्यावर राजकुमारांनी देवपूजेचे काम त्याच्यावर सोपविले. ते काम तो आनंदाने करू लागला. त्याच्यामध्ये ईश्वराविषयी गाढ भक्ती होती. वागणे बोलणे गोड होते. गाणे गायचा तेही अतिशय गोड. यामुळे वस्तीतील लोकांची मने त्याने काबीज केली. अभ्यास करण्याकडे मात्र त्याचे मन वळलेच नाही. हे बघून रामकुमारदादा त्याला एक दिवस बोलले. त्यावर तो म्हणाला, ही भाजी भाकरी मिळविण्याची विद्या शिकावी अशी माझी इच्छा नाही. मला अशी विद्या शिकायची आहे की जी मनुष्याला सर्वात मोठा ज्ञानी बनविते आणि त्याचे परम कल्याण होते. रामकुमारांजवळ ह्यावर उत्तर नव्हते. नंतर मात्र कधीही ते शिक्षणाबद्दल त्याला काहीही म्हणाले नाहीत. दक्षिणेश्वराच्या कालीवाडीत. जानबाजार नावाच्या कलकत्त्यातील एका भागात राणी रासमणी नावाची एक श्रीमंत जमीनदार स्त्री राहत होती. कलकत्त्यामधील दक्षिणेश्वर नावाच्या गावी तिने भवतारिणी कालीमातेचे एक मोठे मंदिर त्याच सुमारास बांधले. त्या काली मंदिरातल्या अंगणातच राधागोविंदाचे एक शंकराची बारा देवळे आहेत. ह्या मंदिरात रामकुमारांना पुजारी म्हणून नेमले. त्यामुळे ते दक्षिणेश्वराला राहायला आले. गदाधरही त्यांच्यासोबत आला. राणी रासमणीचे जावाई मथुरानाथ विश्वास राणीच्या जमीनदारीची व संपत्तीची व्यवस्था बघत. त्यामुळे मंदिरात त्यांनी नेहमीच यावे लागे. त्यांनी जेव्हा गदाधराची देवीची भक्ती व इतर सद्गुण पाहून त्यांना मनापासून वाटले की त्याने देवीला रोज सजविण्याचे काम करावे. गदाधराला चाकरीच्या बंधनात पडायचे नव्हते म्हणून तो मथुरानाथांपुढे येण्याचे टाळू लागला. शिवाय देवीची किमती वस्त्रे व दागदागिने सांभाळण्याची कामे त्याच्या स्वभावाला जमणारी नव्हती. त्याच सुमारास गदाधराच्या आतेबहिणीचा मुलगा हृदयराम नोकरीच्या शोधात दक्षिणेश्वराला आला होता. गदाधराची अडचण लक्षात घेऊन मधुरबाबूंनी गदाधराला फक्त देवीला सजविण्याचे काम दिले. हृदयरामला दागदागिने सांभाळणे व गदाधराला मदत करणे ही कामे दिली. काही काळानंतर गदाधराकडे गोविंदजींचे पुजारी पण आले. पुढे काही दिवसांनी तो कालीमातेचा पुजारी झाला. गोविंदजींची मूर्ती भंगते. गदाधर जेव्हा कालीमातेला सजविण्याचे काम करीत होता तेव्हाची गोष्ट. गोकुळ अष्टमीच्या दुसऱ्या दिवशी दुपारची पूजा, नैवेद्य वगैरे आटोपले.
राधा गोविंदजींचा पुजारी मूर्ती घेऊन देवाच्या शयनमंदिराकडे चालला होता. एकाएकी त्याचा पाय घसरला व तो पडला. त्यामुळे राधा गोविंदजींच्या मूर्तीचा पाय मोडला. मधुरबाबूंना व राणी रासमणीला खूप काळजी वाटू लागली. आता काय करावे? शास्त्री पंडितांनी भंगलेल्या मूर्तीची पूजा करू नये असे मत दिले. तिचे गंगेत विसर्जन करून तिच्या जागी नवीन मूर्ती स्थापन करावी असे त्यांनी सांगितले. शास्त्राप्रमाणे ते बरोबरच होते. राधा गोविंदजींवरील प्रेमभक्तीमुळे राणीला ही कल्पना सहन झाली नाही. म्हणून मग गदाधराचा सल्ला विचारण्यात आला. त्यावर गदाधर म्हणाला, जर राणीच्या जावयाचा पाय मोडला असता तर तिने त्याला टाकून त्याच्या जागी पुन्हा दुसरा जावई आणला असता का? की त्याचा पाय दुरुस्त करण्याची व्यवस्था केली असती? त्याचप्रमाणे इथेही मूर्तीचा पाय जोडून तिची पूजा चालू ठेवावी. हा उपाय सर्वांनाच पटला. सर्वांना बरे वाटले. गदाधराने स्वतःच तो पाय असा काही जोडून दिला की मोडका पाय जोडला आहे हे कोणाच्याही लक्षात आले नाही. ती मूर्ती आजसुद्धा दक्षिणेश्वर मंदिरात आहे. विलक्षण पूजा. याच सुमारास राजकुमार देवाघरी गेले. त्यांच्या मृत्यूमुळे गदाधराला खूप दुःख झाले. आता गदाधर कालीमातेची पूजा करू लागला होता. त्यांचे मन कालीपूजा सोडून इतर कशातही रमेना. आपल्याला मातेचे दर्शन कसे होईल यासाठी गदाधर तळमळू लागला. रात्री सर्वजण झोपल्यावर तो देवस्थानाच्या उत्तरेकडे असलेल्या जंगलात जाई व तेथे जगदंबेच्या ध्यानात गढून जाई. कधीकधी सारी रात्र तो ध्यानात मग्न राही. हृदयरामाला आपला मामा रात्री कुठे जातो, काय करतो ह्याचा तपास घ्यावा असे वाटले. एक दिवस जंगलात शिरून त्याने आडून बघितले तर काय, गदाधर ध्यानस्थ बसलेला स्थिर आणि शांत. अंगावर कोणतेच वस्त्र नाही, जानवेही नाही. आपला मामा वेडा तर नाही ना झाला असे त्यास वाटले. हिंमत करून पुढे जाऊन त्याने मामाला त्याबद्दल विचारले. गदाधर शांतपणे म्हणाला, घृणा, लाज, भीती, जात, कुल, शील, मान, अभिमान अशी आठ बंधने मनुष्याला पुरते बांधून टाकतात. जानवं म्हणजे ब्राह्मण आहोत, इतरांहून श्रेष्ठ आहोत असा अभिमान उत्पन्न करते. म्हणून मातेच्या चिंतनाच्या वेळी सर्व बंधने टाकून द्यायला हवीत. जगदंबा दर्शन देते. होता होता एके दिवशी मातेच्या दर्शनाची ओढ इतकी असह्य झाली की त्याला वाटले आपल्या जीवनाचा काही उपयोग नाही, यापेक्षा मरणच बरे. समोरच भिंतीवर टांगलेली तलवार त्याने झपाट्याने घेतली व आपल्या जीवनाचा शेवट करणार तो इतक्यात जगदंबा त्याच्यासमोर प्रगट झाली. मंदिर व भोवतालच्या साऱ्या चीजा नाहीशा झाल्या. ज्योतिसमुद्राच्या मोठमोठ्या लाटा सर्वत्र पसरून गदाधरालाही त्यांनी घेरून टाकले. त्याचे भान हरपले. तो खाली पडला. पण त्या स्थितीतही आनंदमयी मातेच्या दर्शनाचा आनंद त्याच्या अनुभवास येत होता.
एकदा दर्शन मिळून त्याचे समाधान झाले नाही. दर्शनाचा आनंद सतत मिळावा म्हणून तो पूर्वीपेक्षाही जास्त कासावीस होऊन साधना करू लागला. देवी जिवंत जागृत आहे हा अनुभव आल्यामुळे तिची प्रेमाने सेवा करू लागला. कधी तिच्या सिंहासनावर चढून जाऊन तिच्या हनुवटीला हात लावून प्रेमाने बोले, तिला खाऊ घाली, तर कधी तिचा हात हातात घेऊन नाचत व गात असे. हा प्रकार मंदिरात काम करणाऱ्या लोकांना आवडला नाही. पुजारी बुवा देवींची विटंबना करीत आहेत असा निरोप त्यांनी मथुरनाथांना पाठविला. मग एक दिवस ते अचानक दक्षिणेश्वर मंदिरात आले. गदाधराला कळू न देता आडून त्यांनी त्याची पूजा पाहिली. त्यांच्या लक्षात आले की ह्याला देवीचे दर्शन झाले आहे. राणी रासमणीला त्यांच्याकडून ते कळाले तेव्हा तिलाही खूप आनंद झाला. देवी जागृत झाल्यामुळे मंदिर बांधण्याचे सार्थक झाले असे तिला वाटले. इथं सुद्धा तोच विचार. एके दिवशी राणी रासमणी काली मंदिरात आली होती. गदाधर तिथेच होता. दर्शन घेतल्यावर राणीने त्यास काही भजने म्हणण्याची विनंती केली. त्याची भजने राणीला खूप आवडत. भजन सुरू झाले. राणी जप करता करता ऐकू लागली. परंतु एकाएकी गदाधराने भजन म्हणणे थांबविले. इथं सुद्धा तोच विचार असे म्हणत त्याने राणीला एक थापड मारली. हे तर खूपच झाले. राणीच्या दासी व मंदिरातील कामकरी धावत आले व आरडाओरडा करू लागले. पण आश्चर्य हे की स्वतः राणी मात्र शांत होती. गदाधरही गंभीर होता. त्याच्या चेहऱ्यावर मंद हसू खेळत होते. जेव्हा भजन चालू होते आणि जप करीत होती तेव्हा देवीचे ध्यान चिंतन करण्याऐवजी राणी एका मुकादम्याचा विचार करीत होती. म्हणून गदाधराने चापट मारली. राणीला पश्चाताप झाला. स्वतःची लाजही वाटली. ती म्हणाली, पुजारी बुवांचं काही चुकलं नाही. त्यांना काही म्हणू नका. चूक माझीच होती. मातेनं माझे डोळे उघडून दिले. लक्ष्मी आली घरा. गदाधराचे अशा प्रकारचे वर्तन पाहून काही लोकांनी त्याच्या आईकडे निरोप पाठविला की तुमचा गदाई वेडा झाला आहे. याचे लग्न करून दिले तर हा संसारात रमेल व सुधारेल असे चंद्रादेवींना वाटले. म्हणून त्यांनी गदाधराला आपल्याकडे बोलावून घेतले. लग्नाच्या प्रस्तावाला गदाधराने विरोध केला नाही. आसपासच्या गावात मुलींचा शोध सुरू झाला, पण योग्य अशी वधू सापडेना. सारेजण काळजीत पडल्याचे पाहून गदाधराने सुचविले, जयरामवाटीच्या रामचंद्र मुखर्जींच्या घरी मुलगी तयार ठेवलेली आहे. त्याप्रमाणे मुलीच्या पित्याकडे जाऊन विवाह ठरला. शुभमुहूर्तावर तो झाला. त्यावेळी गदाधराचे वय होते चोवीस वर्षे व वधूचे सारदामणीचे वय होते पाच वर्षे. भैरवीच्या मार्गदर्शनाखाली. विवाहानंतर गदाधर दीड वर्षे कामारपुकुरला राहून दक्षिणेश्वरला परत आले. पूर्वीप्रमाणेच कालीमातेची पूजा करू लागले. पुन्हा ते कालीमातेच्या चिंतनात गढून गेले. अशात एके दिवशी चांदणी नावाच्या घाटावर एका नावेतून भैरवी नावाची एक संन्यासिनी उतरली.
ती गदाधरांना भेटली तेव्हा म्हणाली, कधीपासून मी तुझ्या शोधात फिरत होते. यापूर्वी गदाधरांनी कालीमातेची केवळ प्रेमभक्तीच केली होती. शास्त्रात सांगितलेल्या साधना केल्या नव्हत्या. तंत्रशास्त्रातील साधना फार कठीण व भयंकर असतात. मंदिराच्या आवारात एकीकडे बेलाच्या झाडाखाली एकांतात भैरवीने त्यांच्याकडून या साधना करवून घेतल्या. अगदी थोड्याच वेळात गदाधरांनी त्या साधना सहजतेने पूर्ण केल्या व त्यात सिद्धी मिळविली. गदाधर भैरवीचा उल्लेख भैरवी ब्राह्मणी किंवा नुसता ब्राह्मणी म्हणून करीत. ती अनेक शास्त्रात पारंगत होती, उच्च साधिका होती. तिने गदाधरांची योग्यता ओळखली. मथुराबाबूंना सांगून तिने विद्वान पंडितांची सभा भरविली. त्या सभेत तिने सर्वांसमोर गदाधर अवतार आहेत हे शास्त्राच्या आधारे सिद्ध केले. रामलला राहूनच गेला. गदाधरांची तंत्रसाधना पूर्ण झाली त्याच सुमारास रामायत संप्रदायाचे एक वृद्ध साधू दक्षिणेश्वरी आले. त्यांच्याजवळ बालरामचंद्रांची एक अष्टधातूची मूर्ती होती. तिला ते रामलला म्हणत. रामललाची ते मोठ्या प्रेमाने व भक्तिभावाने सेवा करीत. रामलला अगदी जिवंत बालकाप्रमाणे वागतो असा त्यांना अनुभव येई. गदाधर त्यांच्याकडे जाऊ लागले. त्यांची पूजा, सेवा वगैरे पाहू लागले. गदाधरांनाही बाबाजींसारखाच अनुभव आला. ते आपल्या खोलीकडे निघाले की बाबाजींना सोडून रामलला त्यांच्यासोबत येई. तो कधी कधी एखाद्या गोष्टीसाठी खूप हट्ट करी. गदाधर त्याला प्रेमाने समजावीत तर कधी रागावीत. गदाधरांना सोडायला रामलला तयार नव्हता. त्यामुळे बाबाजींना बरेच दिवस दक्षिणेश्वरी राहावे लागले. शेवटी एक दिवस ते गदाधरांना भरल्या डोळ्याने म्हणाले, मला हवं असलेलं दर्शन रामललानं दिलं आहे. तुझ्याकडे राहण्यात त्याला आनंद वाटतो. त्यामुळे त्याला तुझ्या घरी ठेवून मी आता जातो. बाबाजी निघून गेले. रामलला गदाधरांसोबतच राहिला, तोतापुरींच्या मार्गदर्शनाखाली. अठराशे पासष्ट साली पंजाबकडून तोतापुरी नावाचे एक नागा संन्यासी आले. पंचवटीतील एकांतात एक कुटी होती. तोतापुरींनी तिथे गदाधरांना संन्यासदीक्षा दिली. ह्या संन्यासदीक्षेच्या वेळी त्यांना रामकृष्ण हे नाव दिले. तोतापुरींनी त्यांना परमेश्वराच्या निर्गुण निराकार स्वरूपाचे ध्यान करायला सांगितले. प्रयत्न करूनही रामकृष्णांना ते जमेना. प्रत्येक वेळी आनंदमयी जगदंबा त्यांच्या ध्यानात उभी राही. वैतागून तोतापुरींनी काचेचा एक अणकुचीदार तुकडा उचलला. तो रामकृष्णांच्या भुवयांच्या मध्यभागी टोचून ते म्हणाले, ह्या बिंदूवर मन एकाग्र कर. श्री रामकृष्णांनी तसा प्रयत्न करताच त्यांना समाधी लागली. कुटीचे दार बाहेरून बंद करून तोतापुरी रामकृष्णांची समाधी भंग पावण्याची वाट पाहू लागले. तीन दिवसांनंतर चिंता वाटून त्यांनी कुटीचे दार उघडून पाहिले तर श्री रामकृष्ण अजूनही समाधीत मग्न. तोतापुरी आश्चर्यचकित झाले. म्हणाले, ज्यासाठी मला चाळीस वर्षे तपश्चर्या करावी लागली ती अवस्था या महापुरुषानं एकाच दिवसात गाठली.
इस्लाम धर्माची साधना. श्री रामकृष्णांच्या मनात मुसलमान धर्मात सांगितलेली परमेश्वर प्राप्तीची साधना करून घेण्याची इच्छा झाली. श्री रामकृष्ण अल्ला मंत्राचा जप करू लागले. नियमितपणे नमाज पढू लागले. मुसलमान लोकांप्रमाणेच त्यांचा पोशाख, जेवण खाणे असे. काली मंदिरात देखील जाणे त्यांनी बंद केले होते. तीन दिवस ही साधना केल्यानंतर त्यांना एका दिव्य पुरुषाचे दर्शन झाले. त्याला लांब दाढी होती. येशू ख्रिस्त दर्शन देतात. शंभूचरण मल्लिक श्री रामकृष्णांना बायबल वाचून दाखवीत. ते ऐकून ख्रिस्ती धर्माप्रमाणे आपण साधना करावी अशी त्यांना इच्छा झाली. शेवटच्या दिवशी ते पंचवटीत फिरत होते तेव्हा त्यांना एक दिव्य दर्शन झाले. एक गोऱ्या रंगाचा दिव्य पुरुष त्यांच्याकडे हळूहळू चालत आला. तो जवळ आला तेव्हा श्री रामकृष्णांच्या हृदयातून एक आवाज उठला, अरे हाच तर ख्रिस्त, ज्यानं मानवजातीच्या कल्याणासाठी आपल्या हृदयातील रक्त दिलं. मग त्या दिव्य पुरुषाने त्यांना आलिंगन दिलं व तो त्यांच्या शरीरात विलीन झाला. श्री रामकृष्णांचे भान हरपले. निरनिराळ्या धर्माच्या साधना करून श्री रामकृष्णांनी अनुभवले की सत्यस्वरूप ईश्वर एकच आहे. त्या एकाच ईश्वराला लोक ब्रह्म, काली, शिव किंवा अल्ला, गॉड अशा निरनिराळ्या नावांनी हाक मारतात. निरनिराळे धर्म त्याच्याकडे जाण्याचे भिन्न मार्ग आहेत. जितकी मते तितके मार्ग. ही गोष्ट श्री रामकृष्ण अशा समजावून सांगत, तळ्यात पाणी आहे. एका घाटावरील लोक त्याला जल म्हणतात, दुसऱ्या घाटावरील लोक पाणी म्हणतात, तिसऱ्या घाटावरील लोक वॉटर म्हणतात, परंतु वस्तू मात्र एकच आहे, पाणी. धन्यवाद.